आई आणि मुलाचं नातं खास असतं. मुलाचं एक वेळ बाबांसोबत पटणार नाही, पण आईसोबत त्यांचं बॉन्डिंग खास असतं. जशा मुली बाबांच्या लाडक्या तशी मुलं आईची लाडकी असतात. दरम्यान मुलगा कितीही लाडका असला तरी एका वेळेनंतर त्याच्यावर घरची जबाबदारी येतेच. यासाठी अनेक वेळा मुलांना शिक्षणासाठी, नोकरी धंद्यासाठी बाहेरगावी घर सोडून जावं लागतं. अशाच एका बाहेरगावी राहणाऱ्या मुलानं तीन वर्षांनी अमेरिकेवरून येत आईला भन्नाट सरप्राईज दिलाय. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. आपल्या मुलानं खूप मोठं व्हावं, नाव नाव कमवावं अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. काबाडकष्ट करून ज्या मुलाला शिकवलं, वाढवलं, तो पुढे आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे. हे पाहताना आई वडिलांना मिळणारा आनंद फार वेगळा असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तोच मुलगा आयुष्यभर आपल्यासाठी राबलेला आई वडिलांच्या आनंदासाठी जेव्हा काही करतो ते पाहून आई वडिलांचा उरही अभिमानाने भरून येतो. त्यांना आयुष्यात समाधानी असल्याचं सुख मिळतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तीन वर्षापासून घरापासून दूर अमेरिकेत राहणारा मुलगा अचानक भारतातील त्याच्या घरी येतो आणि त्याला अंगणात पाहून आईला डोळ्यांवर विश्वासच बसत नाही. आई आपल्या लेकाला मिठी मारते आणि रडू लागते. एवढे दिवस लांब असलेलं लेकरू आलेलं पाहून आईला आनंदाश्रू अनावर होत येतात. हे सगळं पाहून तिला विश्वासच बसत नाही. यावेळी दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू दिसत आहेत. हा तरुण गेल्या तीन वर्षापासून अमेरिकेला राहतो, मात्र अचानक काही कल्पना न देता हा थेट आईला भेटायला आलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रियांका अंडरस्कोर शेंडे नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला. यावेळी कॅप्शनमध्ये आज माझा भाऊ तीन वर्षांनी अमेरिकेवरून अचानक परत आला आणि सर्वांना सुखाचा धक्काच दिला, आईचे आनंदाश्रू थांबतच नव्हते असं लिहिलंय.